नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला फिश करी करायची, तेही एकदम सोप्या रेस सोप्या पद्धतीने. तर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घेतली. इथे माझ्याकडं बारीक मोहरी होती म्हणून मी बारीक घेतली. तुमच्याकडं जर का मोठी मोहरी असेल तर ती घेतली तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं जिरं घेतले मी. त्यानंतरनं अद्रकचा तुकडा घेतला आहे बारीक कट करून. त्यानंतर इथं मी लाल मिरच्या घेतल्यात, ह्या तिखटवाल्या लाल मिरच्या आहेत त्या टाकायच्यात. तुमच्याकडं जर लाल मिरच्या नसेल तर तुम्ही नुसत्या हिरव्या मिरच्या वापरल्या तरीसुद्धा चालेल. मी इथे तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्यानंतरनं एक गड्डी लसूण घेतलं आहे. हे आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पाणी नाही टाकायचं, पाणी न टाकताच हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक टोमॅटो, दोन टोमॅटो घेतलेत मी इथे कट करून, ते टाकलेत. ते सुद्धा छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला बिना पाणी टाकताच. त्यानंतर इथं कढई ठेवली आहे तापत. कढईमध्ये दोन पळ्या इतपत तेल टाकले. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे ह्या रेसिपीसाठी, म्हणजे कशी जी आपण रेसिपी करणार आहे ना ती अशी चमचमीत होईल त्याच्यासाठी. तर आता तेल छान तापलं की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण वाटून घेतलं होतं ना ते टाकायचं आहे आणि ते छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही खरंच एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होते आणि अगदी सोपी रेसिपी आहे. जास्त काही सामान वगैरे लागत नाही, घरच्या साहित्यामध्येच होते. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि लाईकसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. तर हे बघा, आपला मसाला छान असं परतून झालेला आहे, तेलसुद्धा सुटलेलं आहे किती छान. आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकणार आहे. तर सुक्या मसाल्यांमध्ये हळद टाकली मी अर्धा चमचा. त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर बेडगी मिरची पावडर टाकली दोन चमचे. त्यानंतरनं इथे एक छोटा चमचा मटन मसाला टाकले. बस एवढेच मसाले लागणार आहेत आपल्याला, जास्त काही मसाले लागणार नाही आहेत. आता हे छान मिक्स करून हेही छान आपल्याला एक दोन मिनटं परतून घ्यायचे. मसाले छान परतले की आपल्या रेसिपीला छान असा तर्री रंग खूप छान येतो, त्याच्यामुळे मसाले हे छान असे परतून घ्यायचे. हे पाहू शकता तुम्ही, मसाले छान आपले असे परतून झालेले आहेत. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि हां, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते मला हे नक्की कमेंट करून सांगा. तर मी इथे आता पाणी ॲड करते. पाणी आपल्याला नॉर्मलच पाणी घ्यायचं आहे, गरम वगैरे करून घ्यायचं नाही आहे, साधंच पाणी घेतलं आहे मी. तर एक तांब्या इतपत मी पाणी टाकले ह्याच्यात. तर हे मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला, किती घट्ट पातळ ठेवायचे त्यानुसार आपल्याला हे मिक्स करायचे आहे. आता हे जास्त पातळही ठेवू नका किंवा जास्त घट्टही ठेवू नका, कारण आपल्याला शिजवताना हे शिजल्याच्या नंतर ना असं थोडंसं दाटसर होतं आणि दाटसरच पाहिजे ना आपल्याला ही फिश करी, तेव्हाच खायला खूप छान लागते. खूप अशी पातळ चांगली नाही लागणार. तर मी इथे थोडंसं आणखी पाणी ॲड करते. तर त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
मीठ टाकल्याच्या नंतर ना हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण फिश घेतली आहे ना त्याचे मुंडके घेतलेले आहेत मी फिशचे, कारण की आमच्या घरात फिश कालवणातली खात नाही, त्याच्यामुळे मी मुंडक्याची भाग घेतलेले आहेत ते टाकले ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही जर फिश कालवणातली खात असाल तर तुम्ही जर आपण जी फिश फ्राय करतो ना ती टाकली ना तर अजून खूप छान लागेल. तर मी तसेच मुंडके टाकलेले आहेत. तर आता हे सात ते आठ मिनटं झाकण ठेवून छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आपल्या कालवणाला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे, रंगसुद्धा किती छान आलेला आहे पाहू शकता तुम्ही, तर्रीसुद्धा किती भारी आलेली आहे. तर तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी करून बघा. आणि एकदम असे दाटसर अशी झालेली आहे, पातळ वगैरे नाही आहे. आणि थंड झाली की अजून थोडीशी अशी दाटसर होते ही, त्याच्यामुळे नक्की एकदा तुम्ही करून बघा. तर बघा आपण पाहू शकता मच्छीसुद्धा आपली छान अशी शिजलेली आहे. मुंडकं जरी असलं तरी त्याला थोडंफार मांस हे असतंच, तर बघा ते सुद्धा छान असं शिजलेलं आहे. आता हे छान आपण मिक्स करूया. त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आपल्याला. तर हे बघा किती छान रंग वगैरे आलेला आहे. नक्की तुम्ही करून बघा आणि केल्याच्या नंतर ना मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची ही फिश करीची रेसिपी कशी झाली होती. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर कोथिंबीर टाकायची, बारीक चिरलेली कोथिंबीर ही नंतरनंच टाकायची, गॅस बंद करायच्या दोन मिनटं अगोदर, म्हणजे कोथिंबीरीचा रंग आणि चवसुद्धा टिकून राहते. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतरनं गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की एकदा कमेंट करून सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.